गेले 8-10 दिवस झाले मला ना गोड आणि चटपटा खायची खूप इच्छा होत आहे. असं का होत आहे मला पण समजत नाही आहे. हिवाळा सुरू झाला तेव्हापासून मी माझ्या हाताची, ओठाची, ऑल ओव्हर बॉडीची खूप काळजी घेत आहे, कारण की थंडीमुळे स्किन पूर्णतः ड्राय झाली आहे आणि ड्राय झाल्यामुळे एकदम विचित्रच दिसत आहे. त्यामुळे मी सतत हाताला बॉडी लोशन किंवा वॅसलीन लावतच असते. ओठांना सुद्धा मी वॅसलीनच लावते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर किचनमधलं जरासं आवरून मी आली माझा थोडासा नट्टापट्टा करायला. तर इथे नट्टापट्टा झाला आहे आणि घरी तुम्हाला शांतता आवाज येत असेल, कारण सर्व आपापल्या कामाला ड्युटीला निघून गेलेत आणि मीनूही एकदम फोन आला आणि ड्युटीला निघून गेली. आणि मी मस्त स्वतःला सवारेलू, हाय सवारेलू. आणि मी स्वतःच्या स्किनची, हाताची घेत आहे जराशी काळजी. वॅसलीन, ग्रिसलीन, गुलाबजल लावण्यात जरा व्यस्त आहे, कारण की थंडीमुळे हात, पाय, चेहरा, लिप्स सर्व ड्राय झालेला आहे आणि माझी स्किन तर त्याहीपेक्षा खराब झाली आहे. तुम्ही ते बघू शकता, हे बघा पूर्ण इथे माझ्या चेहऱ्यावर बारीक बारीक हे आलेले आहेत फुनशा, त्यासोबतच मोठे मोठे पिंपल्स. आणि मी जेवढं लावलं स्किनला तेवढं ती स्किन खराब होत आहे. जेवढी स्किनला मी म्हणजे हे पिंपल्स बसले पाहिजे त्यासाठी लावत आहे, म्हणजे जे माझ्या आधीच्या क्रीम आहे मी तेच अप्लाय करत आहे, नवीन काही यूज केलं नाही, तरी पण चेहऱ्यावर असं येत आहे. हार्मोन्स चेंज झाले असतील कदाचित म्हणून असं होत आहे, पण खरंच खूप खराब झाली माझी स्किन. जिथे तिथे पिंपल्स पिंपल्स पिंपल्स, क्या करू मैं इस पिंपल्स. आणि माझ्या चेहऱ्याचे पिंपल्स बघून तर बिट्टूही सतत म्हणते, अरे माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स आलेत ना, मला मारू नको ना माझ्या चेहऱ्यावर, अशी बिट्टू नाटक करते रोज रोज. आणि काल ना आम्ही बाहेरून आलो, त्यानंतर मी तिचा स्टडी घेत होती. स्टडी घेत असताना ती खूप त्रास देते, म्हणजे काही करतच नाही. थोडंसं मुलांना मारावंही लागतं, जर प्रेमाने ऐकत नसतील, प्रेमाने वारंवार सांगूनही ते ऐकत नसतील, मग थोडंसं त्यांना रागवावं लागतं, फटका पण द्यावा लागतो. मग मी तिला असा फटका मारला तिच्या पायावर आणि मग जो रडायला सुरुवात केली. आणि काय म्हणते माहिती आहे का, अरे मम्मी मला मारू नको ना, माझ्या पायाला पिंपल झाला ना. मी म्हणलं अरे अशी तर बिट्टू आहे. नंतर तो अभ्यास राहिला बाजूला, मी तिच्या पिंपल्सला एवढी हसली भयंकरच. अशी माझी बिट्टू आहे. चला तर मग इथे मी खूप बरंच काही काम करून ठेवलं सकाळी, कारण मीनू गेली म्हटल्यानंतर आज गडबडीत, त्या गडबडीमध्ये आज कुकरमध्येच मटकीची भाजी बनवली. त्यासोबतच इकडे चिकन शिजते, शिजते नाही, शिजून झालंय. 11 वाजलेत. आता इथलं किचनमधलं काम जरा मी नंतर करते आणि सर्वात आधी माझी रूम आवरते. रूम बघा, सांगितलं ना आपण की आलूच अंकल घडी वगैरे करा, हां म्हणजे बेडशीट नीट करा किंवा चेंज करा, ते फक्त एक दिवस ऐकतील, एक दिवस ऐकतील, एक दिवस करतील, दुसऱ्या दिवशी जैसे थे. अवघड आहे. आणि जेव्हापासून हे कपाट आणलं इकडे, त्यामुळे कपडे कुठे ठेवू, काय ठेवू, काय समजत नाही. जागा तर एवढी मोठी आहे, पण एक काही ठेवायला गेलं सर्व अस्तव्यस्त. हे सकाळी घड्या केलेल्या कपडे वेळेवर बिट्टूची तयारी सुरू होती, खाली पडले, कारण एवढ्या टोपल्यात मी या दोघांचे कपडे ॲडजस्ट केले, तिच्या पप्पाचे, तिचे, तिच्या आणि तिच्या पप्पाचे काही बसत नाही. एक दोन कपड्याची घडी केली. त्यानंतर पहिला मी जाऊचा जो परवा मी ड्रेस घातला होता चिल्ड्रन्स डेवर, तो पहिला घडी केला आणि त्यांच्या रूममध्ये नेऊन ठेवला, कारण की तसा जर मी ठेवला तर मग माझ्या मागे खूप बडबड होईल, म्हणून म्हटलं जसा काढला तसा ठेवून द्यावा. तशी तर आता आम्ही दोघी बोलत नाही आहे, त्यामुळे काही बडबड पण होत नाही आहे, कारण एकमेकींचे बोललंच नाही तर बोलणार कोणाला? एकटी बडबड करत बसेल तर बाकीचे घरातले हसतील नाही का? पण तरीही मी प्रामाणिकपणे आपलं काम करून ठेवलं. जिथून तिचा ड्रेस काढला तो ड्रेस मला तिथेच ठेवायचा होता, पण तिथे गेल्यानंतर मी विसरली, कारण की खूप दिवस झाले तिच्या रूममध्ये पण येणं होत नाही आहे. आणि आता हा ड्रेस मी कुठून काढला आणि कुठे ठेवू हेच कळत नव्हतं. मी 2 मिनटं थांबले, इकडे तिकडे बघितलं तिचे कपडे कुठे आहेत, म्हणजे की जिथे तिचे कुर्ती आणि पॅन्ट आहेत त्या ठिकाणावर मी हे नेऊन ठेवले. तिच्या कपाटाला जर मी हात लावलं ना, मी न सांगताही तिला समजतं की हिने माझ्या कपाटात काहीतरी हात लावला, काहीतरी हुसका केला, कारण की तिचं ठेवणं नीटनेटकं आहे आणि माझं हे जरा बिंदास. लगे हात पटकन मशीनमध्ये कपडे पण लावून घेतले, कारण की आजकाल थंडीमुळे संध्याकाळ लवकर होते, त्यामुळे कपडे लवकर वाळत नाही, कारण की 3 वाजले की ऊन निघून जातं. तसं म्हटलं नाही तर मॅडम ड्युटीवरून घरी आल्या आणि खायला सुरुवात केली. इथे त्यांनी पपई, मला विचारलं पण नाही खाते की काय, किंवा माझ्या सासूला पण असं खुणावलं नाही ही खाते की काय, म्हणून मी पण जरासं वाकडं तोंड केलं.
सही पकड़े हैं.
चिकन शिजलं की नाही ते बघायचं होतं, म्हणून मी थोडासा पीस घेतला आणि चेक केला ते शिजलं की नाही. शिजला तर होता व्यवस्थितच, पण मी भूक के मारी तुम्हाला माहिती आहे, खाने से मजबूर, अर्धा पीस सोडून एक पीस खाऊन बघितला. मी अर्ध्याच्या जागी एक पीस खाल्ला असं म्हणणारी आता जाऊही काही बोलणार नव्हती, म्हणून बिंदास खाऊन टाकला. तशी तर खाण्यापिण्याच्या बाबतीत आमच्या दोघींनाही घरामध्ये कसलीच हे नाही आहे. तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही बनवा आणि खा, कारण की घरातलं सर्वच आम्ही सांभाळतो म्हटल्यानंतर आम्हाला कोण म्हणणार. आज मला पैदल जायचं काम पडलं नाही बाबा, कारण की जाऊ घरी होत्या म्हणून आमची लाल स्कूटी घेऊन मी घेऊन आली बिट्टूला स्कूलमधून घरी. मग काय, आल्या आल्या सुरू झाली आमची मस्ती. लोक कपाटामध्ये कपडे ठेवतात, दागिने ठेवतात, पैसे ठेवतात आणि आमच्या इथे आम्ही कपाटामध्ये चपला ठेवतात.
गोड आहे. हा. एकदम खराब. खराब नाहीये. उन्हामध्ये बसली होती, खूप भूक लागली, मग काय केळी खाल्ली आणि खाऊन घेतली. माझ्या जाऊचं काम सुरूच होतं इथे कपाटामध्ये चपला ठेवायचं. तिथे बसलेलीच होती तर पार्सलवाले दादा पार्सल घेऊन आले. पार्सल घेतलं त्यांच्याकडचं. <laughs> अरे सांग ना, का मारलं तर?
का मारलं सांग तू. झुटी आहेस तू. झुटी पळाली, झुटी कुठे? सांग मम्मीला का बरं मारलं? लवकर सांग मम्मीला का बरं मारलं? लवकर सांग. झुटी आहे तू? मग तू सांग मम्मीला का मारलं? तुम्हाला मारलं? तुम्हाला मारलं ना? सांग मम्मीला, मी मम्मीला मारलं होतं म्हणून मम्मीने मारलं. आणि मम्मीने विचारलं, तू असं मोठ्यानं मारशील काय? तर तू हो म्हणते. हा? तर इकडे
आता गेली रूममध्ये रडत रडत, ना माझ्याकडे ना तिच्याकडे, डायरेक्ट रूममध्ये. काय ग, काय सांगतेस?
तिने मला मारलं.
तू काय केलं ते तर सांग मग आधी.
तू काय केलंस ते सांग ना.
ते सांग ना तुझं का तू काय केलं?
तू का हसत, तू का पळत आलीस इकडे?
तिने मारलं मला. मी तिला मारलं, मग तिने मला
का बरं मारलं? हा.
मग मोठ्यांना मारतात?
मारली.
मोठ्यांना मारतात का?
बाप लिंबू टाकायला लागली.
हे घेतलं आम्ही स्कूलमध्ये जायला, पण अजिबात लावलं नाही. आता मी याच्यासोबत व्हिडिओ बनवते.
मला आता लोक मारणार आता तू मला असं केलं, आता लोकांना सांगते ना तू मारायला मला. लोक मारतील आता मला. लोक बोलून आणणार आहेस ना मला मारायला. आता लोक मला एवढं मारतील, एवढं मोठं येणार मला, वर उठणार, इथं दुखणार, इथं हात असा सुजणार माझा. मग आता तू मम्मीला मार खिलवते. किती गंदी आहे तू. तू मम्मीला मार खिलवते. माझा आजू दादा अच्छा आहे, तो नाही मार खिलवत मला.
थांब ये, थांब. सकाळी थंडीत लावून गेली नाही आणि आता एवढ्या उन्हात लावत आहे.
ABCD Minu.
हा.
हसपट नको करू असं सिम्बॉल.
हा.
हसपट नको करू ना.
नाही काढत, नाही काढत, नाही काढत ना, बंद केलं ना.
E F G H I J K L M N P.
<laughs> खाऊ का असं?
नाही.
हे देते का मला?
हं? नाही.
पक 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 पक.
आलूला आलेली अशीच जाते.
नो.
हा स्कर्ट आहे का? ब्लाऊजचा पीस. हा, thank you.
मी कमाल दिसते आता हे.
हा, कसं आहे? अरे वा, छान. तिला सांग, ती खूप रिकामी आहे ना, तुला काही काही देत असते खाणं नाफेनं फेकून देतेस तू. ती रिकामी न तू रिकामी.
तोंड कसं केलं? जोकर सारखं. लाल कसं केलंस तू? फेस कसं झालं तुझं लाल?
<laughs> जा.
कंबर तुझी कंबर
अरे बापरे. ए बाई, फॅन बंद कर.
अरे रे रे रे.
<laughs> ए, बंद कर का बाई फॅन. 4:30 वाजले होते, तेवढ्यात माझी लिप जरा ड्राय झाले. म्हटलं हळूच जाऊच्या रूममध्ये जाते, कारण की जाऊ होत्या झोपलेल्या. डोर हळूच खोललं, त्यानंतर गेली लिप बामकडे, लिप बाम घेतली आणि लावायला पण सुरुवात केली. लावून झालं आणि गपचूप ठेवून मी निघते म्हटलं तर तेवढ्यात ती उठली. आता मी तर खूप घाबरली होती, मला असं वाटलं काही करेल आता बडबड, पण तसं काही झालं नाही. ओठांना लिप बाम तर लावली, त्यासोबतच चेहऱ्याला थोडीशी वॅसलीन पण लावली. बघा किती ग्लो करतोय. कॅमेऱ्यामध्ये बघून थोडीशी शायनिंग पण मारली आणि माझे जे पांढरे झालेले केस होते ते पण जरासे बघितले, मग त्यांच्याकडे इग्नोर केलं, कारण की आता आपण काही करू शकत नाही, ते पांढरे होणारच. सासूबाई मस्त स्वेटर घालून हॉलमध्ये बसलेल्या होत्या चहाची वाट बघत, कधी माझी सून उठणार आणि कधी चहा करणार. आज तर तसे मी काही व्हिडिओ बनवले नाही, व्हिडिओ म्हणजे रील्स बनवल्या नाही, त्यासोबतच काही प्रमोशनचे कपडे किंवा कुठल्याही वस्तूचं मला व्हिडिओ बनवायची गरज पडली नाही, कारण की कुठल्याच वस्तू नव्हत्या व्हिडिओ बनवायला. माझ्या व्हिडिओची पण एडिटिंग खूप लवकर झाली, अपलोड पण केला. त्यानंतर वेळ भरपूर होता, चला म्हटलं आज किचन साफ करूया. काम करत असो किंवा स्वयंपाक, तोंड तर मला चालूच पाहिजे. परवा बनवलेलं हे मुखवास जाऊ नये ते पण खाल्लं, त्यासोबतच आवळ्याचं जे आम्ही आणलं होतं फूड मेल्यामधून ते पण खाल्लं. मग काय लागली कामाला. कापड ओला करून पूर्ण डब्याचे झाकणं पुसून घेतली. त्यासोबतच तुम्हाला हा पूर्ण जो कप्पा दिसतो आहे तो मी पूर्ण पुसून घेतला, पूर्ण डब्याचे झाकण पण पुसून घेतले. तिथे ना आम्ही एक पेपर लावलेला आहे, तो पेपर सुद्धा मिशोवरून बोलवला आहे. तो कितीही खराब झाला तर तुम्ही कापडने पुसून घेऊ शकता आणि पुसल्यानंतरही तो खराब होणार नाही, चांगलाच राहतो.
तेल कुठं आहे
मला दिसतच नाहीये. शोधला का तू?
शोधलं तर दिसेल ना तुला.
शोधला होता ना मग. कुठं शोधलं होतं? इथे एकच, हे एकच जागा आहे का?
माझ्या रूममध्ये पण असू शकते ना. एवढा आळस करतो ना प्रत्येक गोष्टीसाठी, याचं हेच आहे. मी फटके खात असतो. फटका तर जरी थोडा बसला तरी नाटक एवढा मोठा करतो भयंकर.
आपको छूटा टक से वापस आ सकता है तू नहीं?
एका दिवसातच किती बसला.
परत आज नाही
मी पण लावतो तुझी क्रीम, माझंही मशीन आहे.
पिंपल आहे तुला.
अरे मग तसंच हे पण पिंपल्सच आहेत ना समजा, असं आहे ना, असं पकडून लावून घेते मी, म्हणजे माझ्या मनाला समाधान.
मला काय म्हणत होती माहिती आहे, इथं काय मच्छर चावलेलं होतं तिला का काय, इथं काय छोटीशी आहे अशी.
मला पिंपल्स झाला.
म्हणते मला पिंपल झाला म्हणते.
कुठे गेली ती टकली?
गेले काय आणायला?
गेली ना.
बापरे, माझी चाय, 6 बजे की चाय. अरे एवढा आळशीपणा करतो आणि आता काय म्हणतोय, हिवाळ्याचं मस्त असते म्हणते की चेहऱ्याला काय अरू आ हा हा म्हणते, चेहऱ्याला पावडर लावायची गरज पडत, कारण पावडर लावूनही आम्हाला जीवावर येतं आणि थंडी असल्यामुळे त्याला पावडर लावायची गरज पडत नाहीये.
वॅसलीन.
थोडा वेळ मग त्याच्यासोबत हशी मजा गप्पा गोष्टी केल्या, कारण त्याच्यासोबतही गोष्टी केल्या की त्याला बरं वाटतं. आणि मी संध्याकाळची तयारी करत होती माझी.
टोपी काढून फेकली. अरे अरे, कमर में गिर गई रे बेबी मेरी.
स्वेटर घातल्यानंतर ते कानाला बांधायची गरज नाही आहे. ये इकडे. मीनू जर घरी असली ना तर बिट्टूच्या मनासारखंच होते, सतत मीनू सोबत मस्ती करत असते. तिला मी बोलवलं पण ती काही आली नाही. मी आली किचनमध्ये, आल्यानंतर इथे डाळ लावली कुकरमध्ये, कारण की आज फक्त मुगाचं वरण बनवायचं होतं, कारण दुपारी जी भाजी बनवली मटकीची ती बरीच होती, त्यामुळे माझं एक एक्स्ट्राचं काम वाचलं.
कितना रो रहा है मेरा बेबी. बेबी रो रो के बेहाल हो गया बेबी. थकलो का बेबी माझं रडून रडून? अरे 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 अरे.
काय ग, काय आहे हे? काय आहे हे? काय आहे?
Daddy.
Baby आहेस का तू?
Yes.
तू बेबी नाही आहेस, तू मोठी झाली आहेस आता. काय आहे? फ्रीज बंद करा. मिरची आहे ग त्याच्यामध्ये, काही नाहीये. कशी त्रास देते बसली. ओळी आहे ना, एवढी त्रास देत आहे विनाकारण. काय बघतेस ग? हा, ती साफ करते ना बेड तिचा. शिरा बनवते. खाणार का तू शिरा?
हा.
हा हा, सरक मग.
हे. मम्मीला सांग.
मी काहीच नाही सांगत, ती खोलणारच नाही. मी काय सांगू तिला? ऐकत नाही.
आता मदत करणार आहे मी.
माझी बरं झालं, मदत करणार म्हणाली आणि गेली निघून. इथे माझ्या घरचं तूप संपलेलं आहे, म्हणून मी आता तेलाचा वापर करणार आहे शिऱ्यामध्ये. गोड खायची क्रेविंग झाली आहे.
कलर आला मस्त मी आता.
खोल ग मम्मी, बिट्टू आहेस टपलेली.
बीबी आता.
किती वेळची वाट बघत आहे ती, कोणी ना कोणी यायची. शेवटी आता आरू आला ट्युशनवरून, घुसली रूममध्ये. आरूला आला शिऱ्याचा आवाज, लगेच त्याला थोडीशी मदत मागितली. म्हटलं तर मी त्याचा डब्बा दे, कारण की शिऱ्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना की खूप चविष्ट लागतो शिरा. मी आणि बिट्टू आली होती रूममध्ये. बिट्टूचा स्टडी घ्यायचा होता. रोज मी तिचा स्टडी या टायमिंगला घेते. आणि आजकाल बिट्टू रायटिंगचं नाव म्हटलं की एवढा टाइमपास करते. एक पेज लिहायला साधारणतः 1.5-2 तास लावते. आता रायटिंग करायची सोडून उभी राहिली आहे तिथे आणि नको नको ते मला शेप दाखवत आहे, ट्रँगल शेप, हार्ट शेप. एवढा तास का लावते? नुसतं फुल टाइमपास करते. टाइमपास करत मी तिचा स्टडी पण घेते. स्टडी घेत असताना तुम्हाला माहितीच आहे, मुलांना प्रेमानेही सांगावं लागतं आणि थोडासा फटकारा पण द्यावं लागतं. इथे तसंच झालं. मग तिचे पप्पा घेऊन आले होते तिच्यासाठी कॅडबरी. किती मार खाल्ला माझ्या पिल्लूने. गंदीवाद असते ना, अभ्यास करायचा नाही, खा तू.
तू खा.
नाही मी मग खा, तू खा.
तुला थोडस देते मी.
नको ना मला, नको.
थोडस खा. पुन्हा खा. पुन्हा खाऊ नको पुन्हा.
खाल्ल्याशिवाय शांत बसणार नाही.
पुन्हा खाऊ नको, थोडस खा. मोल खा.
स्मॉल देते मला. बिग तू खातेस? ओके.
नाही.
आता नको, माझे टीथ तुटतात, मला नको चॉकलेट.